अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या जपमाळीचं शुद्धीकरण कसं करावं, ही आपली जपमाळ आहे, ही जपमाळ कोण देत असतं किंवा आपण जपमाळ घेत असतो त्याचं शुद्धीकरण कसं करावं. खूप वेळाला आपल्या जपमाळेला जपमाळ खाली पडते, दुसऱ्यांचे हात लागतात, सुतक असेल, वृद्धी असेल, तर ह्या जपमाळेचं शुद्धीकरण कसं करायचं किंवा त्याचा कोणता मंत्र आहे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जपमाळ म्हणजे आपला जीव की प्राण. जपमाळ ही कधीही आपल्या गुरुकडून आपण जपमाळ घ्यायला पाहिजे. म्हणजे एक आपण जपमाळ घ्यायची, आपल्या गुरुच्या हातात द्यायची. गुरु अभिमंत्रित करून आपल्याला देत असतो, मग त्याला गुरुमंत्र जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण गुरूंकडून ती जपमाळ अभिमंत्रित करून घ्यायची. आपले देहधारी गुरु आहे, म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या गुरुपौर्णिमेला आपण कोणाला कोणाला तरी आपण गुरु करावा, कोणालाही करा, तुम्हाला वाटेल तेव्हा कोणालाही करा, तसं बंधन नाहीये. पण आपण जेव्हा गुरुकडे जाणार तेव्हा जपमाळ घेऊन जायची, त्यांचा हात लावायचा, त्यांना हात लावल्यानंतर त्यांनी हात लावल्यानंतर ती जपमाळ आपण घ्यायची आणि तेव्हापासून गुरुमंत्र आणि आपण बाकीचे मंत्र आहे ते करू शकता. ही त्याची पद्धत आहे. मग जपमाळेचं शुद्धीकरण म्हणजे काय? ही जी जपमाळ असती ही अतिपवित्र जपमाळ आहे. आता कोणतीही घ्या, रुद्राक्ष जपमाळ असेल, कोणती असेल, जे आपण जप करतो ती माळ गळ्यात घालायची नाही आणि जी माळ गळ्यात घालतो त्या माळेने जप करायचा नाही. जपमाळ अशुद्ध कधी होते? अशुद्ध जेव्हा होते की आपण जर वृद्धी असेल, सुतक असेल, बाळण कोणी बाळणपण झाला असेल आणि जपमाळेला जेव्हा आपण जप करतो तर असा उघडा जप कधीच नाही करायचा. गोमुख गोमुख घ्यायचं, कधीही उघडा जप करायचा नाही. आपली जपमाळ कोणाच्या नजरेस नाही पडले नाही नाही पडली पाहिजे जप करताना. जपमाळ कोणाच्या नजरेत नाही पडली पाहिजे जप करताना. गोमुख घेऊन टाकायचं, गोमुख घ्या, गो जपमाळ त्याच्यामध्ये टाकून जप करायचा आहे. जपमाळेला शुद्धी करण्याची गरज काय आहे? मग खूप जण म्हणतात मग शुद्धीकरण करण्याची गरज काय? कसं असतं, आपली गाडी आहे त्याला सर्व्हिसिंग करावं लागते बघा, सर्व्हिसिंग नाही केली पेट्रोल जास्त खाईल. आपलं तब्येत असेल, तब्येत आपण बिमार झालो दवाखान्यात जावंच लागतं. तसं आपल्या ह्या जपमाळ आणि आपलं आसन हे जर आसन जर खराब झाला असेल तर बदलायला पाहिजे. तेच खराब फाटलेल्या आसनवर बसायचं नाही. आणि तुम्ही जप करता आणि जमिनीवर बसले तर सगळी सेवा आहे ती खाली जाते.
आपली जपमाळ ही कधीही दुसऱ्यांच्या हातात द्यायची नाही. आपली जपमाळ ही आता समजा जपमाळ असेल तर शुद्धीकरण कसं करायचं, काय करायचं? सगळ्यात पहिले एका डिशमध्ये एका डिशमध्ये पाणी घ्यायचं. एका डिशमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये ही जपमाळ स्वच्छ धुवून घ्यायची. कोणती असेल, रुद्राक्ष असेल, कोणती असेल, ती जपमाळ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर दुधाने धुवायची, एक वेळ पाण्याने, नंतर दुधाने, गंगा जलाने आणि गोमित्राने. महिन्यातून तुम्ही कमीत कमी दोन महिन्यातून एकदा तरी आपली जपमाळ तुम्ही ऍक्टिव्हेट करायला पाहिजे. ऍक्टिव्हेट करणं म्हणजे काय, त्याचं शुद्धीकरण करायला पाहिजे. पाणी, दूध, गोमित्र यांनी पूर्ण धुवून घ्यायचं, नंतर स्वच्छ पाणी टाकायचं, नंतर गंधाक्षता फुल व्हायचं. आणि एक मंत्र आहे, तुम्ही स्क्रीनवर पण टाकेल, असा पण सांगतो, ओम ऐम अक्षमालाय नमः, ओम ऐम अक्षमालिकाय नमः किंवा ओम ऐम अक्षमाला नमः. हा जो मंत्र आहे त्या मंत्राने तुम्ही एकवीस वेळा जप करायचा आणि नंतर ती जी जपमाळ आहे ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये ताकद येईल. खूप जण म्हणतो ना, जपमाळ करताना खूप जण आळस येतो. जपमाळ करताना खूप जणांना आळस येतो, त्रास येतो, जीवार येतं. म्हणून प्रत्येक दोन महिन्यातून एकदा तरी आपली जपमाळ शुद्ध करून घ्यायला पाहिजे. घरच्या घरी आपण स्वतः जपमाळ शुद्ध करायची. आपण कसं स्वतःला शुद्ध करतो, रोज आंघोळ करतो, दर अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घेतो, तशी आपली जपमाळ आहे ती पूर्ण स्वच्छ स्वच्छ करून घ्यायची, गोमूत्राने करून घ्यायची. आणि ते धुतल्यानंतर पहिले पाण्याने धुवा, नंतर दुधाने धुवायचं, नंतर गोमित्र टाका, नंतर स्वच्छ धुवून घ्या. नंतर पिंपळाचं पान असेल, पिंपळाचं पान ठेवायचे, नऊ पिंपळाचे पान ठेवायचे, त्याच्यावर ही जपमाळ ठेवायची. त्याला आपण तुपाच्या दिवाने असेल ओवाळायचं, दिवा अगरबत्तीने ओवाळायचं. ओवाळल्यानंतर थोडं ओवाळल्यानंतर त्याची पूजा करायची या जपमाळेची. आणि मग नंतर ओम ऐम अक्षमालाय नमः हा मंत्र जप करायचा. हे महिन्यातून एकदा तरी करा किंवा दोन महिन्यातून एकदा तरी करायला पाहिजे. आणि कधीही जप करताना कोणासमोर जप करायचा नाही. कोण बसलेलं आहे तुमच्याशी गप्पा मारताना तुम्ही जप करताय, करायचा नाही. जपमाळ बाजूला ठेवून द्यायची, जपमाळ डायरेक्ट खाली जमिनीवर ठेवायची नाही. खूप जण बघतो मी जप करत असता आणि कोणी बोललं की जपमाळ खाली ठेवून देता, जमिनीला स्पर्श करायचा नाही जपमाळेचा.
ही जपमाळ म्हणजे आपलं आत्मा आहे हा, लक्षात ठेवा तुम्ही. या ही जपमाळ दुसऱ्यांच्या हातात द्यायची नाही, दुसऱ्यांना जप करू द्यायचा नाही. जप करताना कधीही लक्षात ठेवा, तुम्ही जप करताय, कोणी तुमच्याशी बोलतोय, जप करायचा नाही. जप करताना टीव्ही बघायचा नाही, जप करताना मोबाईल बघायचा नाही, जप करताना इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही, जप करताना मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. नाही तर तुम्ही जप करताय श्री स्वामी समर्थ आणि दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नका. आता हे जपमाळीवर जप कोण करू शकतो? ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे, ज्यांच्या गुरुंनी त्यांना जपमाळ दिलेली आहे, किंवा सर्वसाधारण सगळे लोक जे जपमाळेवर करतात त्या सगळ्यांनी जपमाळेवर जप करायचा आहे. आपली माळ, आपलं आसन हे आपलं पाहिजे. गोमुख नसेल कोणाकडं तर गोमुख आणून घ्या आणि गोमुखामध्ये जपमाळ करायची. खूप ताकद आहे, एवढी ताकद आहे, प्रचंड ऊर्जा आहे. आपण म्हणतो ना की दादा, खूप जण मला म्हणतात दादा आम्ही एकवीस माळी करतो, पन्नास माळी करतो, पण आमची सेवा पोहोचतच नाही. कस काय पोहोचणार आहे? तुम्ही जर नियमाने जर केलं तर तुम्हाला त्याचं फळ भेटत असतं. जसं गुरुचरित्राचं आहे, तुम्ही नियमाने करा तुम्हाला फळ भेटेल. तुम्ही नुसतं बोट फिरवले फळ भेटणार नाही. म्हणून जपमाळेला खूप महत्व आहे. जपमाळ शुद्धीकरण करायला पाहिजे, महिन्यातून एकदा तरी करा. आणि साधा आणि सोपा आहे. पाणी असेल, दूध असेल, गोमूत्र असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचं, दिव्याने ओळा, अगरबत्तीने ओळायचं, धूपदीप दाखवा आणि ओम ॲम अक्षमालाय नमः हा मंत्र म्हणायचा एकवीस वेळा आणि नंतर आपल्या गुरुचा मंत्र म्हणायचा आणि मग बाकीचे मंत्र आहे तुम्ही म्हणू शकता. आपल्या जपमाळेवर तुम्ही कोणत्याही मंत्र म्हणू शकता, त्याला बंधन नाहीये. पण गुरुमंत्र घेतल्यानंतर तुम्हाला त्याची एनर्जी आहे, ती आध्यात्मिक शक्ती आहे, ती जास्त वाढत असते, लक्षात ठेवा. म्हणून मी गुरुमंत्राला तुम्हाला फोर्स करतोय. तुम्ही गुरुमंत्र कोणाचाही घ्या. खूप जण मागचा व्हिडिओ केला, खूप जण म्हटले दादा आमचे गुरु महाराज श्री स्वामी समर्थ महाराज, मग गुरु कशाला करायचं? देहधारी गुरु हा आपल्या आयुष्यात पाहिजे. तुम्ही कोणालाही गुरु करा, मी असं सांगणार नाही यांना करा त्यांना करा, असं नाही. तुमच्यावर डिपेंड आहे, त्या गुरुवर डिपेंड आहे. कोणालाही गुरु करा, गुरु केल्यानंतर एकच गुरु करायचा, केल्यानंतर जपमाळ आपण घेऊन जायची गुरुकडं. तुम्ही जर आता गुरुमंत्र घेतला असेल नसेल घेतला तर गुरुमंत्र घ्यावा. आपली जपमाळ असेल, आसन असेल ते गुरूंकडे घेऊन जा, त्यांचा हात लाव-, लावा आणि नंतर ती जपमाळ आहे तिथे आपण रोज न चुकता जपमाळ करायची आहे. ती नित्य संध्या आहे आपली. जसं आपण रोज जेवण करतो तसं रोज जपमाळ करायची आहे. आणि जपमाळ करताना मन स्थिर ठेवायचं, नुसतं पटापट संपवायचं नाही.
संपवायचं नाही आपल्याला. आणि जपमाळीचं शुद्धीकरण केल्यानंतर तुम्ही बघा, त्या जपमाळीवर आपले जेवढे जप होईल तेवढी आपली आध्यात्मिक शक्ती वाढत असते. आपण जपमाळीवर जेवढा जप करतो त्या जपाची व्हॅल्यू आहे, जपाची किंमत असेल, आपलं मन असेल, ते मन खूप पवित्र होतं, आध्यात्मिक शक्ती वाढते. जप अशुद्ध असल्यावर कसं काय होणार आहे मला सांगा बरं का. म्हणून आपण जरी कोणत्या जरी ठिकाणी गेलो, जर स्वच्छ जागा असेल तर आपण बसतो, अन्यथा बसत नाही. तसंच आपली जी जपमाळ आहे ती शुद्ध करून घ्यायला पाहिजे. दर महिन्यात, प्रत्येक महिन्यात करा, महिन्यातून दोनदा करा किंवा दोन महिन्यातून एकदा करा. आपलं मन तसं, आपलं आसन पण शुद्ध पाहिजे. आसन मळकट खराब आसन ठेवायचं नाही, दुसऱ्यांच्या आसनवर बसायचं नाही, दुसऱ्यांची जपमाळ घ्यायची नाही. आपली आपली स्वतःची विकत जपमाळ घ्या, गुरुचे गुरुचा हात लावा आणि गुरुचा हात लावल्यानंतर आपण ती जपमाळ वापरू शकता. आणि जपमाळ जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा त्याचे एकशे आठ मणी मोजून घ्या. खूप जणांचे मणी कमी असतात, एकशे पाच, एकशे सात, एकशे सहा मणी मोजून घ्या. आधी कोणत्या माळेवर जप करायचं तसं व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात सांगेल मी. पण आता सध्या फक्त आहे की शुद्धीकरण होणं महत्वाचं आहे. आपल्या जपमाळेचं शुद्धीकरण करा. खूप जण असे आहे की वर्षानुवर्ष एकच माळ वापरतात, ते माळ पूर्ण खराब झालेली असते, सगळी खराब, त्याला सगळे डागा डोगा सगळे लागलेले असतात आणि तशाच माळेवर ते जप करतात. तसं करायचं नाही. नवीन माळ घ्या, आपल्या गुरुच्या हस्ते करून घ्या, गुरुच्या गुरुच्या हस्ते गुरूंकडून हात लावून घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि मग ती जी जपमाळ आहे ती आपण करू शकता. त्याच्यामध्ये एनर्जी जास्त येईल. आणि वैदिक नुसार पण शुद्धीकरण करणं खूप महत्वाचं आहे. आपलं आसन असेल, जपमाळ असेल, जपमाळेमध्ये खूप ताकद आहे, एवढी ताकद आहे कारण की जेव्हा आपण जप करतो तेव्हा पूर्ण लक्ष आपल्या त्या जप आहे त्या जपावर पाहिजे, ना की नुसतं असं फिरवायचं नाही, सन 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 संपवायची माळ, तसं नाही. ते जपावर लक्ष ठेवायचं, मन स्थिर करायचं, घाबरायचं नाही आणि गुरूंना सगळ्या गोष्टी सांगायच्या. या पद्धतीने सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण जी जपमाळ वापरत असाल, कोणतीही जपमाळ असेल, रुद्राक्ष असेल, साधी असेल, कोणती असेल, ती शुद्धी करून शुद्धीकरण करून घ्या. आज उद्या परवा कधीही शुद्धीकरण करा आणि मग तुम्ही जप करा. त्याचा फरक तुम्हाला कसा होतो ते मला तुम्ही अवश्य कमेंट करून सांगा, अवश्य कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी गुरुमंत्र नाही घेतला त्यांनी गुरुमंत्र अवश्य घ्यावा. कोणालाही गुरु करा, महाराज तर गुरु आहेतच आपले, पण देहधारी व्यक्ती गुरु करावा आणि मन आपलं स्थिर होईल, आपली आध्यात्मिक प्रगती अवश्य वाढेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.